खंडपीठाची मागणी प्रलंबित आहे. महसुली कामकाजासाठी विभागीय आयुक्त कार्यालय होणं गरजेचं आहे. तसंच ज्युनियर वकिलांना राज्य शासनाकडून विद्यावेतन मिळावं अशा विविध मागण्यांसाठी Kolhapur आतील सिटिझन फोरमच्या वतीनं बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यातील पक्षकारांसाठी खंडपीठ व्हावं ही मागणी गेल्या 35 वर्षापासून प्रलंबित आहे. त्यासाठी नव्यानं आणि जोमानं प्रयत्न करावेत या मागणीसाठी Kolhapur आतील सिटिझन फोरमच्या वतीनं बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांना निवेदन देण्यात आलं. ज्युनियर वकिलांना मासिक 15,000 रुपये विद्यावेतन मिळावं, Kolhapur आत कायमस्वरूपी विभागीय आयुक्त कार्यालय सुरू करावं, त्यासाठी बार असोसिएशननं पुन्हा आंदोलन छेडावं अशी मागणी फोरमचे अध्यक्ष प्रसाद जाधव यांनी केली. यावेळी ॲडव्होकेट उमेश माणगावे, राजेंद्र थोरवडे, निलेश सुतार, निवास ब्रह्मपुरे, गौरव लांडगे, कोमल राणे उपस्थित होते.